आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी. पुणे ताम्हिणी घाटात ST बस व स्विफ्ट कार या दोन वाहनांमध्ये अपघात. अपघातात दोन जण जागीच ठार. पुणे ताम्हिणी घाटात ST बस व स्विफ्ट कार या दोन वाहनांचा अपघात झाला आहे. या अपघातात स्विफ्ट कारमधील दोघांचा दुर्दैवाने मृत्यू तर काही जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जखमी असलेल्या प्रवाशांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. घटनास्थळी Salunke rescue team, Mangaon police प्रशासन दाखल झाले. सदर मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ST बस क्रमांक MH 20 BL 2771 ही खेड चिंचवड बस माणगाव बाजूकडून पुणे बाजूकडे जात असताना समोरून येणाऱ्या स्विफ्ट कार ही पुणे बाजूकडून माणगाव बाजूकडे येत असताना ताम्हिणी घाटात हा अपघात झाल्याचे समजते आहे.